हा मग
मग काय?
केलता.
मित्रो, आज आपण निरा येथे आलेलो आहे. निरा येथे येण्याचं कारण की हा जो पाठीमागं व्हाईट गोल्ड पक्षा दिसतोय, हा पक्षा आणि हे काल नरवणे मैदानात द्वितीय नंबरचे मानकरी ठरलेत. तर त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. अं, समक्ष इथं संपूर्ण पक्षाची टीम आणि रोहित शेठ आहेत. आपण समक्ष त्यांच्याशी अं, संपर्क साधूया. नमस्ते भैया.
नमस्ते.
अं, प्रथमतः मला सांग, अं, अभिनंदन तुमच्या सर्व टीमचं आणि कालच्या मैदानाचं नियोजन कसं झालं त्याबद्दल मला सांगा.
कालचं नियोजन अ, ते अचानक झालेलं आहे.
बर.
म्हणजे ह्याच्या आधी ती दोनदा गाडी पळलेली वाठार पोलीस स्टेशनला बिनजोडसाठी, तर गाडी एकदम सुंदर पळाली, म्हणून ते अचानक नियोजन झालं.
हं. बर.
म्हणजे रात्री साधारण साडे दहा वाजता भैयाचा फोन आला,
हं.
म्हणलं आपल्याला गाडी उद्या घ्या- घेऊन जायचंय नवरे मैदानामध्ये.
बर. पक्ष आणि पक्षासोबत कोण होतो? तुम्ही फक्त भैया म्हटला तर संपूर्ण मान मला नाव सांगा. भैया म्हणजे भैया ड्रायव्हर गुणवरे.
भैया ड्रायव्हर
हां, ह्यांचा प रायफल होता.
यांचा रायफल.
हं. मग अं, तुम्ही अं, फोन केला होता भैयाला का भैयाचा तुम्हाला आला होता फोन?
नाही, भैयाला आम्ही आमचं प्लॅनिंग चाललेलं आठ दिवसापासून की आपण एक दिवस गाडी हाणूया हे.
हं. बर.
त्याच्यामध्ये वीस तारखेचं मैदान कॅन्सल झालं, परत बावीस तारखेला ओपनचं ते आदतचं झालं, म्हणून अचानक सतरा तारखेला ते मैदान खेळण्याचा निर्णय घेतला.
हं. म्हणजे हे नियोजन अचानक झालं.
अचानक झालं.
कधी झालं साधारणतः पंधरा सोळा तारखेला का असा?
सोळा तारखेला संध्याकाळी नियोजन झालं हे, मैदानाच्या आदल्या दिवशी.
म्हणजे मैदानाच्या आदल्या दिवशी म्हणायचं. भैयाचा फोन आला.
भैयाचा फोन आला साडे दहा वाजता की मैदान नाही येत, तर आपण हे मैदान खटावचं खेळूया आपण माणसाचा.
हं. बर. तर अं, मला आता दिसलं की एवढ्या एक दीड दोन महिन्यात जराशी अं, पक्षाचा चढउतार चढउतार होता, बरोबर आहे?
हो.
चर्चेत नव्हता पक्षा, जराशी बॅकफुटला होता आणि तरीसुद्धा रायफलचा आणि तुमचा पायरा झाला.
हो.
हं? तर अं, <clears throat> हा पाठीमागचा काळ कसा गेला मग?
ते कसं होतं की बैल पळवत असताना एखादे संबंध पण असतात, जेणेकरून मित्र असतील किंवा रिलेटिव्ह असतील, त्यांनी बैल मारल्यानंतर त्यांना बैल देणं गरजेचं आहे.
बर.
कारण काही अडचणी अशा आल्या की संबंधामध्ये बैल दिल्यानंतर गटाला सुद्धा मार खाल्ला आम्ही. दोन वेळा आम्ही गटाला मार खाऊन घरी आलो. पण काय असं चर्चा झाली की अरे पक्षा रिवर्स आलाय किंवा आता कमी पडतोय, म्हणून मैदानात थोडंसं पैऱ्याला पण अडचण आली आणि जरा चर्चा पण दुसरी चालू झाली.
हं. होय.
तर आम्ही भैयाला फोन केला की बिनजोडसाठी मला फोन आला होता भैयाचा की आपल्याला बिनजोडला जायचं आहे.
हं.
तर त्या ठिकाणी दोन बिनजोड केल्या, लागोपाठ दोन बिनजोड केल्या. तिथून मैदानात परत बैल गुलालात आला.
अं, माय कुठं बिनजोड केली ते सांगा ठिकाण.
पळशी स्टेशनला, पळशी स्टेशनला बिनजोडचं मैदान होतं, त्या ठिकाणी दोन बिनजोड केल्या.
पळशी स्टेशनला.
तेव्हापासून बैल परत गुलालात आला आणि त्या दिवशी गाडी एकदम सुंदर पळाली, गाडीचं गती पण चांगली लागली.
हां.
त्याच्यामुळे त्या दोन बिनजोडमुळे अचानक पायरा हा घडून आला, पुन्हा घडून आला परत.
पुन्हा घडवून आला पायरा. बरं, आता काल मैदानामध्ये तुम्ही कितव्या गटात गाडी पळाली आधी?
नवव्या गटात गाडी पडली, नवव्या गटात
नवव्या गटात. आणि परत सेमी कुठला होता?
चौथ्या सेमीमध्ये पळाली परत.
चौथ्या सेमीला होता. बरं, गटामध्ये तास किती वालतं?
गटामध्ये तीन नंबर तास आलं आणि सेमीला पण तीन नंबर तास आला, फायनलला चार नंबर तास
बरं, आणि फायनलला चार नंबर तास आला. म्हणजे कालचा दिवस म्हणायचं पक्षाचा होता म्हणायचं.
पक्षाचा होता.
बरं बरं, आता हे नियोजन होत असताना भैयाचा फोन आला, तुम्ही बैल पाठवला, म्हणजे बैलाबरोबर कोण कोण गेलं होतं इथून?
भैयाला तुम्ही बोललेलो मैदानात यायला आमच्याबरोबर कोणच नाही, कारण गणपती विसर्जन, घरचा गणपती विसर्जन करत होता, मंडळाचा होता.
हम्म.
मग भैया म्हणला किती जण येतील, म्हणलं तुला फोन करून सांगतो.
हम्म. हम्म.
मग बबलूला फोन केला की अरे असं असं भैयाचा फोन आलता, मैदानावर जायचंय.
हम्म. बर.
तर भैयाने सुट्टी टाकली, म्हणलं ठीक आहे मी जातो.
हम्म. हम्म.
मग भैयाला फोन केला, एक जण येतोय, ड्रायव्हर एक, ड्रायव्हर ते आमचे कंटिन्यू तेच असतात, बाप्पू शिंदे.
हम्म. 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 बर. हं, हं.
तर हे दोघंच बैल घेऊन गेले.
होय.
तर नवव्या गटात गाडी बसली. नंतर मला फोन आला तुम्ही या.
हं.
मग आम्ही इथून सेमी चालू झाल्यानंतर आम्ही पोचलो तिथे. मग सगळं नियोजन ते सगळं त्यांनीच केलं. बाहेर ड्रायव्हर गुणावरे असतील, त्यांचे ते मित्र जांभूळवाडीचे रोहन शेख, ह्यांनी ते सगळ्या पोरांनी नियोजन केलं तिथं.
हं.
आणि नियोजन एकदम अति म्हणजे अति म्हणण्यापेक्षा भरपूर छान केलं की आमच्याकडे बैल न्यायला पण कोण नव्हता.
बर. बर का?
हा म्हणला की बैल मी घेऊन जाऊ का पुढे थांबू, तर सगळं त्यांनी ते हँडल केलं ते.
हं. होय ना. पण आता मला बऱ्याच वेळा असं दिसलं की तुम्ही पक्षाला एकच जण घेऊन खाली जातो किंवा इतर कोणी नसलं तरी चालतंय.
हो, पक्षाला लहानपणापासून एकाच दाव्याची सवय आहे, मग ते मैदानात असो किंवा घरी असो, आणि एकदम शांत बैल आहे.
बर. असंच असतं.
त्यामुळे त्याला दुसरं माणसाची पण गरज नाही, दुसरं दावं लावायची पण आजपर्यंत गरज पडली नाही.
म्हणजे झुपायसाठी सुट्टीसाठी त्रास कसलाच नाही.
नाही नाही कसलंच नाही, एक माणूस भरपूर होतो.
एकच माणूस.
हो,
आणि सुट्टीसाठी बी कोणी असलं तरी चालतंय.
सुट्टीला कोणी असू द्या चालतं त्याला, बैल अजिबात मारत नाही, एकदम शांत आहे.
होय. आता ही होय, ही तर सुद्धा एकच दाव्याने आहे.
हो, एकच दावे असतो.
बरं.
मग आता <clears throat> ज्यावेळेस आता तुम्ही म्हटला की पाठीमागचं थोडंसं नियोजन चुकत होतं, शब्दाखातर बैल द्यायला लागतो, अशा वेळेस गटात सेमीत मार खातो, आपण घरी येतो आणि बैल रिवर्स आले अशी चर्चा होती, त्यामुळे पैराला अडचण येते, बरोबर आहे.
हो, भरपूर आहे.
आणि मग अशा वेळेस मग मध्यंतरीच्या काळात मग पैरे कसे झाले किंवा झालेच नाहीत काय?
शर्यती सांगायचं म्हणजे आता मी बैलासाठी जवळजवळ पन्नास पन्नास साठ हजार रुपये घेऊन जात होतो.
बर.
मला बैल द्या, तरी बैल देत नव्हते,
हं. तरी बैल देत नव्हते.
बैल देत नव्हते.
मग तुम्ही वायदीसाठी बाबा पैसे देताय, मग तुम्ही वायदी घेताय का इतरांच्याकडून?
हो, आम्ही वायदी तर अजून घेतलीच नाही कोणाची,
वायदी नाही घेत
वायदी घेतली नाही. आणि आमचा बैल पळतोय तरी वायदी द्यावी लागते,
तरी वायदी द्यावी लागते.
वायदी द्यावी लागते.
म्हणजे वायदीशिवाय उदाहरणार्थ पान हलत नाही किंवा कुठेही केलं तरी पैसा लागतोय.
नाही, पैसा लागतोय.
हं.
आता अशी वेळ आहे की पैसा असेल, वायदी आली, पैसा आला तर नाव आहे.
हां.
आत्ताची परिस्थिती अशी आहे. पण जे मोठ्या पैरात पळतात ते त्यांच्या त्यांच्यात पैरं करतात.
बर.
एखादा गरिबाचा बैल पळत असेल तर त्याला बैल देत नाहीत, त्याला उजेडात पण आणत नाहीत. किंवा आपल्यामुळे उजेडात येईल असं तरी अजूनपर्यंत कुठल्या मोठ्या बैलाने केलं नाही. जो तो आहे तो फक्त त्यांच्या त्यांच्यात पैरं करतात.
टॉपचा बैल कोण खालच्या बैलांना बैलच द्यायना. एक नंबरातली एक नंबरातच पळत्यात.
होय ना? हां.
दोन नंबरवाल्याने तीन चार नंबरवाल्याचंच पैरं घेऊन पळायचं.
होय.
अशी कंडिशन झाली आता.
आणि त्यामध्ये सुद्धा त्रास होतोय.
हां, त्याच्यामध्ये त्रास. पैसे घेऊन गेलो तर आम्ही तो किती वेळा गेलतो पण नाही बैल कोण देत.
होय.
साठ साठ हजार रुपये घेऊन गेलतो आम्ही बैल घालाय त्याला, बैलच द्यायना कोण.
हां.
कुठं गटपास आहे कुठं काय, हेच तेच चालू आहे.
म्हणजे आता तसं बघितलं तर पक्षा चर्चेतला आहे आज, आता आम्हाला एक तीन तीन वर्ष झालं त्याचं नाव आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला अडचण येते.
लय अडचण येते.
मग आता मला असं दिसलं काल बॅनरवरती तुमचं ग्रुपचं नाव आहे फिनिक्स सिटी, परत दिदीचं नाव आहे हां दुर्वा नितीन जानकर, आणि बापू शेठचं बी नाव आहे.
फिनिक्स सिटी निंबूर, हां, भाचीचं नाव आहे दुर्वा नितीन जानकर. हो, बापूंचं पण आहे. प्रत्येक गोष्टीत बाप्पू आम्हाला आधार देतात, साथ देतात, पण आम्ही बापूंचं पण नाव टाकतो.
हां, म्हणजे बैल जरी तुम्ही बापूंच्याकडून घेतला तरी बापूंचं नाव तुम्ही कायम ठेवले.
कायम कायम ठेवलं.
का म्हणून ठेवलंय नाव हे मला आता त्यातलं ग गमक सांगा.
तर बापूंचं नाव ठेवायचं म्हणजे की आज आम्ही मैदानात जरी गेलो तिथं आमची कोण पोरं असो किंवा नसो, तिथं बाप्पू असतात.
हम्म. म्हणजे संपूर्ण बापूंचं सहकार्य असतं.
बापूंचं पण सहकार्य आणि बापूंच्या टीमचं पण सहकार्य आहे, त्याच्यामुळे आम्ही बापूंचं नाव लावतोच.
हम्म. हा.
म्हणजे बापूंनी बैल जरी तुम्हाला दिला तरी बैलावरचं प्रेम आणि बैलाच्या नियोजनातलं अं, त्यांची कसब हे अं, बाजूला नाही ठेवलं बापूंनी.
नाही नाही, कारण बापूंचा जीव पण तेवढाच आहे त्याच्यावरती.
हां
त्यामुळे म्हणजे कुठे असू दे, बापूंची समजा गाडी एकाच गटामध्ये किंवा एका सेमीमध्ये आम्ही लागलो, बापूंची जर पळायला असेल तरी बापू पक्षापाशी येतात.
हां
म्हणजे बापूंचं त्या पक्षावर असणारं प्रेम आहे ते.
हे प्रेम आहे मालकाचं आणि बैल बैल गुन्हे आहे त्यामुळं मालकाचं प्रेम आहे असं मला तर वाटतंय.
ते तर आहेच. ते आता आता आमच्या ग्रुपमध्ये जेवढे पण येतात ना, तो बैल तेवढा हुशार आणि शहाणा आहे, म्हणजे मारत नाही काय, म्हणजे एवढं म्हणजे त्याचे गुण सगळे चांगले आहेत, म्हणून ते सगळे पोरं त्यापाशी येतात, तेवढेच जीव लावतात.
हम्म. हम्म. होय ना. बरं, आता हे बोलता बोलता मला हे अं, जाळी दिसती संपूर्ण अं, पक्षाला तुम्ही जाळीमध्येच पॅक केलेला आहे.
हो, ही मच्छरदाणी आहे.
हां.
आता बरंच लंपीचं लंपी वाढलेला आहे इथं.
हम्म.
आमच्यात एक बारकी गाय आहे, त्याला पण लंपी झालाय. थोडेसे मच्छर किंवा मासे असतील काय, त्याच्यापासून वाचण्यासाठी मच्छरदाणी लावलेली आहे.
होय, हे मच्छरदाणीमध्येच कायम पक्ष असतोय.
हो, आतमध्येच असतो तो.
हां, म्हणजे अं, आज जसं तुम्ही स्वतःसाठी मच्छरदाणी वापरताय तशी बैलासाठी सुद्धा मच्छरदाणी आहे म्हणा.
एक वेळ आम्ही आम्ही स्वतःसाठी वापरणार नाही, पण पक्षासाठी आम्ही वापरतो, कारण त्याच्यावर प्रेम करणारे भरपूर आहेत.
होय ना. हं. बरं, आता तुम्ही सांगितलं की मैदानात दोन असेल चार असेल लोक असले तरी जातो मैदानात, बरोबर आहे.
हो.
प्रेम करणारे मंडळी बरीच आहेत, म्हणजे तुमच्याबरोबर इथं जाताना तुम्ही दोघं जरी जरी असला, तिघं जरी जरी असला किंवा पण मैदानात तिथं गेल्यानंतर बरीच लोक लक्षापाशी असतात, पक्षापाशी असतात.
हां. भरपूर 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 येतात. हो, भरपूर येतात. म्हणजे आता कालचं सांगायचं म्हणजे हा बबलू आणि आमचे बाप्पू ड्रायव्हर गेले, दोघेच गेले.
हां.
तर मला सुनीलचा फोन आला, सुनील सूळ.
हम्म.
म्हणला रुचट, मला तुम्ही आला नाही. म्हणलं नाही आहे.
हम्म.
म्हणलं म्हणलं पक्ष आम्हाला इथं दिसतोय.
हम्म.
म्हणलं अरे कोणच नाही, दोघंच जण आल्यात.
हम्म.
तर तो त्याची गाडी सोडून पक्षापाशी दिवसभर थांबला तो.
होय ना.
सेमी होस्तर, फायनल होस्तर थांबला तो.
हां.
सेमीला त्याची गाडी निघून गेली, म्हणलं मी एस टीने जातो, पण तो फायनल होस्तर थांबला.
हां. फायनल म्हणजे हे अं, पक्षाने जोडलेली नाळ आहे म्हणायची ती इ- इतर लोकांच्या पण.
आमच्यापेक्षा जास्त माणसं जोडल्यात ते पक्षाने जोडले.
होय.
हा
कारण त्या बैलाचं गुण बघून लोक बैलाकडे येतात,
हा, बरोबर.
बरोबर ना. अं, त्याचबरोबर आता मला सांगा, आता आता पुन्हा एकदा मै अं, कालच्या मैदानाकडे येतो. काल रायफल आणि पक्षा पळाली, बरोबर आहे. तर अं, रायफलच्या संपूर्ण टीमला तुमच्याकडून काय संदेश असेल किंवा त्यांचा आभार कशा शब्दात मानसाल तुम्ही?
आता खरं तर काल आम्ही गेलो फायनलला, सेमी फायनलला दोन्ही थांबलो.
हम्म.
पण गाडी पण आणि बैल पण आम्ही हातात धरला नाही.
बर.
जे काय करायचं ते त्यांनीच केलं सगळं.
हं.
म्हणजे बाहेर ड्रायव्हर गुणावरीची टीम जी आहे त्यांनी बैल नेण्यापासून झुपण्यापासून त्यांचा ड्रायव्हर त्यांचाच, गाडी हल्ली बुटा ड्रायव्हर गुणावरे, म्हणजे ड्रायव्हर पण त्यांचाच, सोडणारी त्यांचीच, छकडं त्यांचंच.
हं. हां. बर. हं.
म्हणजे कालचा पूर्ण म्हणजे जे कालचं मैदान झालं, जे दोन नंबर केला, याचं अख्खं श्रेय आम्ही बाहेर ड्रायव्हरच्या टीमला देतो, संपूर्ण संपूर्ण त्यांना.
हं. हं. संपूर्ण त्या टीमला. हं.
कारण मैदानात एक माणूस जाऊन फायनल घेऊ शकत नाही.
बर.
तर जे काय केलं ते सगळं गुणावरीच्या टीमनेच केलं.
गुणावराच्या टीमने केली.
त्यांच्याबरोबर शंभूबाजी खडक वासलेची टीम होते आणि गुणवरेची.
बर. हं. आणि अ, मैदानात कुठेही असलं तर एक टीम वर्क असल्याशिवाय अ, कुठलेही ध्येय साध्य होत नाही.
मैदान मैदान पार पडू शकत नाही.
हं.
टीमवर्क महत्त्वाचं आहे.
अ, आता त्याच्याबरोबर अ, पक्षाचं आता अ, पुढचं नियोजन काय?
अठ्ठावीस तारखेचा पहिला झालेला आहे.
हं.
त्याच्यानंतर आता बावीसचं चाललं आहे आमचं आदतला.
हं. बर.
शक्यता कमी आहे आदतला होणं, कारण पक्षाच्या स्पीडला तशी वासरं भेटत नाही आहेत.
हं. हां.
जर आपण एखाद्याला फोन केला शेठ तुमचं वासरू द्या मैदानासाठी, तर सहजासहजी ते देत नाही आहेत.
हं. हं.
आणि इथून पुढं गुलाल राहिला तरी मला वाटत नाही तात्या की पैरं होतील म्हणून.
हां.
आपला बैल पळत असेल, नंबरमध्ये असेल तरी पैरं होणं शक्य आहे, कारण लोकांना फक्त आत्ता वायदीची सवय लागली.
आणि बैल त्या स्पीडचा मिळाला तर अ, म्हणजे मिळाला नाही तर मग मैदानात म्हणजे तो वायाच जातं ना.
हां बरोबर.
गटात किंवा सेमीत मार खाऊन अ, घरी येतो आपण.
त्याच्यामुळेच आदतभर पळणं थोडंसं आम्ही टाळणारच आहे.
बर.
कारण काय होतं, आदतला जर वासरू नाही पळला तर पक्षाला गाडी ओढावी लागते. आणि असे तीन मैदान असं झाले की ज्या ठिकाणी वासरू पळला आणि जिथं पक्ष पळलाय त्या ठिकाणी आल्यानंतर बैल दोन दोन दिवस काही खात नाही.
हं. होय का?
हां, त्याच्यामुळे आदतला गाडी पळवणं आम्ही बंदच करणार आहे.
बंदच करणार आहे. आणि अ, तो अ, म्हणजे आदत वासर बी घेऊन अ, व्यवस्थित पळतोय आणि शाना बैल असला इतर तरी तसंच.
व्यवस्थित पळतो एकदम व्यवस्थित. पक्षावर एक वेळ बाहेर जाणारा बैल जरी असेल का नाही, वासरं तर आहेच, पण बैल जरी बाहेर जाणार असेल ना तरी तो सरळ घेऊन येतो, सरळ घेऊन येतो.
हं. हं. तो सरळ घेऊन येतो.
एकदम शहाणा बैल आहे.
बरं. होय. अ, आता पक्षाबरोबर इतर कोणकोणते बैल आहेत तुमचे? नावं सांगा फक्त मला. हं.
आमचे रायफल एक आहे, छोटा रायफल आणि भैरव, हे दोन बैल आहेत.
हं. हं. हां. अ, ते अजून असं ए- एवढे मैदानात दिसत नाहीत किंवा उ- उजेडात नाहीत का?
नाही, आता रायफलला काढणार आहे मैदानामध्ये आम्ही, तर लवकरच घरचीच गाडी पळताना दिसेल.
हं. रायफल आणि पक्षा
रायफल आणि पक्ष
ही घरची गाडी दिसेल पळताना.
घरची गाडी पळताना दिसेल. त्याचं रिहर्सल चालू आहे, गाडी चांगली पळते, फक्त आता मैदानात एक साधारण एक दोन महिन्यामध्ये येईल ती पण.
बर. हं. दोन महिन्यामध्ये म्हणजे पावसाळा संपल्यानंतरचे मैदानं येतात सीझनला.
हां, म्हणजे सीझनलाच चालू होईल गाडी दिवाळीनंतर.
बर. अं, त्याबरोबर आत्ता अं, तुमच्या टीममेटमध्ये तुम्ही अं, सहकार्य कोणाकोणाचं होतं तुमचं?
अं, आता सहकार्य म्हणलं तर बबलू असेल, आमचा विनय, करण, नाना डायव्हर, भूषण कर्णवर आणि चिकू पाटील, परत आमचे अमोल दगडे असतील, विराज निगडे.
हं. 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 हं.
तर हे पूर्ण म्हणजे असं मैदान जायचं असेल ना तर सगळे एक दिवस आधी सहकार्य करतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट बघणं किंवा काही गाडीचं बघणं, बैलाला धुणं, ह्या गोष्टी सगळे बघतात.
हां. बरं, आता मला हे सांगा, आता तुम्ही शर्यत क्षेत्रात आलाय, परंतु आता म्हणजे मला माहीत आहे किंवा तुम्ही अगोदर बी मला सांगितलंय की पुन्हा एकदा मला थोडंसं रिपीट करण्यासाठी सांगा की तुम्ही आज व्यवसाय काय करता आणि तरी सुद्धा ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आहे.
अं, माझा व्यवसाय खरं तर कंस्ट्रक्शन आहे.
हां.
मी स्वतः बिल्डर आहे.
बर.
आणि त्याच्यातून असंच बैलगाडी क्षेत्रामध्ये आता बघायला जायचो, कारण ऑलरेडी ह्याच्या आधी आजोबांकडे, चुलत्यांकडे पहिली बैलं होती.
हं.
मग चुलत्यांनंतर एक चार पाच मैदानं मी बघितली मैदानं.
हां.
मग तिथून पुढं अशी आवड लागत लागत गेली. त्यावेळेस आम्ही एक वासरू घेतले रायफल म्हणून, छोटा रायफल, ते घेतलं.
बर. हं.
त्याच्यानंतर भैरव घेतला आणि त्यानंतर तिसरा छोटा पक्षा.
बर. म्हणजे आज तुमच्या कंस्ट्रक्शनच्या व्यवसायातून वेळ काढून तुम्ही मैदानात जाता.
हो, मैदानात जातो. आणि आमच्या ग्रुपमध्ये असं कोण नाही आहे की फक्त बैलगाडी क्षेत्र, सगळे कामाला आहेत.
हां.
म्हणजे जॉबला आहे कोण, कोण पुण्याला आहे, कोण, म्हणजे सगळे आपापल्या पायावरती उभे राहिलेले आहेत. आणि ज्या दिवशी मैदान जायचं आहे त्या दिवशी सुट्टी काढतात. आणि आम्ही महत्त्वाचं म्हणजे असं एक म दहा दिवसातून मैदानात बैल काढतो, ती पण आम्ही सगळी चर्चा करून काढतो की कुणाला सुट्टी ॲडजस्ट होईल, कोण काय, म्हणजे आपली सुट्टी असेल, काम ॲडजस्ट करून त्या दिवशी मैदानात सगळे येतात.
बर. हं. बरं, आता तुम्ही बोलला की दहा दिवसातनं बैल काढतो, मग दहा दिवसातनं का काढता बैल इतकं?
कारण बैलाला थोडासा गॅप पण पाहिजे, आराम पाहिजे.
हं.
सारखं पळवल्यानंतर की थोडं बैल पण कुचमतोय, म्हणजे की जास्त त्याला चालत नाही पळून.
बर.
एक आठ दिवस दहा दिवसानंतरच बैल, म्हणजे ते बैलासाठी पण चांगलं आहे आणि आम्ही जे मैदानावर सगळे आमची टीम जाते त्यांच्यासाठी पण चांगले आहे.
हं.
म्हणजे कोण ह्यो बबलू असेल, हा सुट्टी टाकून ॲडजस्ट करून तो मैदानावर येतो.
म्हणजे तुम्ही दोन्ही गोष्टी साध्य करताय, तुमचा दररोजचा व्यवसाय सगळ्यांचा व्यवसाय बघून मैदान आणि त्यानुसार गॅप ठेवूनच मैदान बघताय, जेणेकरून बैलाला बी जास्त त्रास होणार नाही.
बिझनेस पण हो त्रास होणार नाही.
हे नियोजनातून करताय आठ दहा आठ दहा दिवसानंतर.
कारण आम्ही पहिल्यांदा बैल एक नाही घेतल्या घेतल्यानंतर आहे ना, असं एक चार पाच दिवसानंतर आम्ही मैदानात जायचो, पण बैल असं मैदानावर आल्यानंतर खात नसायचा.
बर. हां.
मग त्यावेळेस विचार डॉक्टरांना दाखवला मी, असं असं म्हणलं तुम्ही लय जास्त दाट हाणू नका, तर थोडासा गॅप द्या.
हं.
तर बैल आठ दहा दिवसानंतर पळाल्यानंतर बैल चांगला पळतो, जी गती पाहिजे ती गती देतो तो.
ती गती देतो. आता बैल आधी बापूशेठ आंबेकरांच्याकडे होता, त्यांच्याकडे चर्चेत होता, बरोबर आहे, आणि परत तुमच्याकडे आला, तुमच्याकडं प्लस मायनस प्लस मायनस होत राहिले.
हो हो.
तर अ, ज्यावेळेस प्लस मायनस होतंय तर अ, त्यावेळेसची तुमच्या ग्रुपची अ, मानसिक स्थिती किंवा तुमची मानसिक स्थिती काय असते?
एवढं तेवढं चालतं.
हं.
बैल क्षेत्रामध्ये एवढी गोष्ट तर कळली की दिवस हा प्रत्येकाचा येतो.
बर.
एखाद्याचा पळतोय म्हणून त्यांनी माजून चालणार नाही, माझा पळतोय.
हं.
आम्हाला पण अडचण आली, आमचा परत पळायला लागला.
हं.
महत्वाचं म्हणजे बैल रिवर्स किंवा कमी पळतोय असं काही नव्हतं सध्या.
बर.
तर बैल देताना काही गोष्टी संबंध पण जपलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही बैल संबंधात द्यायचो.
हं.
एखाद्याचा बैल पळत नसेल तरी त्याला देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे बैल काय मार खात असेल काय, एक महिना आमचा ते त्यात गेला.
म्हणजे उदाहरणार्थ आपल्या चुकीमुळं अ, बैल अंधारात राहतोय म्हणायचं.
हो, आपल्याच चुकीमुळे.
म्हणजे एखाद्या वेळेस पायरा चुकला असेल किंवा म- मैदान निवडायला चुकला असेल.
पण काय जातं की पैरा जरी चुकत असेल तरी काही ठिकाणी संबंध जपण्यासाठी ते द्यावं लागतंय.
हं. हं.
आज जर समजा एखाद्याचा बैल पळत नाही, समजा मित्र आहे माझा एक, त्यांचा बैल कमी पळतोय, पण त्यांना बैल देणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्यांचा बैल पळू किंवा न पळू,
म्हणजे स- फक्त संबंध जपायसाठी तुम्ही बैल देता.
फक्त संबंध जपायसाठी बैल देतो.
होय ना?
आता अजून मित्र असे आहेत की त्यांना बैल द्यायचा आहे, त्यांना बैल त्यांना सांगितलं जरा थोडे दिवस थांबा, देतो बैल.
हां.
असे भरपूर आहेत.
बर.
पण आता संबंध दिल्यानंतर काय न वाटणार आहे, काय बैल आज मग गटालाच मार खाऊन आला काय.
होय.
पण जे असे म्हणतात ना गटाला मार खाल्ला नाही, त्यांची परत गटाला त्यांची बा गाडी बाहेर काढली पक्षाने, काढली, बऱ्याच वेळा झाले.
होय का? असं झालं बऱ्याच वेळा. हं. बरं, अं, बोलता बोलता जर मला आठवलं की तुम्ही आता अं, बैल इतरांना देण्यासंदर्भात वगैरे, तर अं, कोणाला कॉन्टॅक्ट साधायचा अं, बैलाला पायऱ्यासाठी, तो नाव बी सांगा आ, किंवा तुमचा स्वतःचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
माझं नाव रोहित लकडे, माझा मोबाईल नंबर आहे नऊशे चोपन्न पाच हजार पाचशे पन्नास, नऊशे चोपन्न पाच हजार पाचशे पन्नास.
हं. पुन्हा एकदा रिपीट करा. ओके. मित्र हो, ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्वतः मालक आहेत रोहित शेठ. अं, आता त्याच्याबरोबर मला सांगा, आता पुढचं नियोजन तुम्ही अठ्ठावीसचं सांगितलं, हं, अं, त्याच्या पुढचं नियोजन झालंय का अजून व्हायचंय?
हो, अठ्ठावीस. शक्यतो आम्ही रायफलचीच गाडी हाणणार आहे परत एक मैदानात.
हां. एक मैदान.
म्हणजे असं जरी झालं की मैदानात बसू न बसू पण गाडी पळते, तर आम्ही आमचं बोलणं झालं बाहेर ड्रायव्हर गुणावरेचं माझं, की मी त्याला बोललो की बाहेर गाडी चांगली पळते, तर मला वाटत नाही की गाडी सहजासहजी फुटेल, गाडी ही कायम पळणार
हं. हां. बर. आणि गाडी एकदा गुलालात राहिल्यानंतर ते नक्कीच पुन्हा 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 मारलीच पाहिजे.
पळणार.
हां.
गाडी तीनदा पळाली, तीनदा गुलालात राहिली.
होय ना?
हो, त्यामुळे गाडी पळेल सारखी कंटिन्यू तीच गाडी दिसेल.
गाडी दिसणार पळताना अधूनमधून.
आणि तुमच्या संपूर्ण टीमला तर सदिच्छा असतीलच, परंतु हे नियोजन असंच राहावं किंवा ह्यामधील काय चुका हे आता तुमच्या एक चार महिन्याच्या ह्याच्यात तुम्हाला नक्की लक्षात आल्या असतील का?
हो आले, भरपूर चुका झाल्या ना, तर त्याच चुका सुधारतोय आम्ही.
हं? हां,
कारण ह्या क्षेत्रामध्ये आता तुम्हाला सांगतो की आज एक जण नियोजन करत असेल ना, तर त्याचा विश्वास ठेवणं आमच्या दृष्टीने चुकीचं आहे.
बर.
आत्ता आम्ही आत्ता नियोजन करतोय तर आमचा भूषण असेल, बबलू असेल, विनय, करण, नाना ड्रायव्हर, अमोल शेठ, तर आम्ही सगळे एकत्र बसून समजा एखादा पायरा करायचा असेल ना, तर आम्ही सगळे एकत्र चर्चा करतो
हं. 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 हां.
आणि त्याच्यानंतर पायरा करतो. की असं होत नाहीये की आज भूषणनं पायरा केला नाही, आम्ही डायरेक्ट मैदानात गेलोय, असं काही झालं नाही.
हां,
आता चर्चा करायची नंतर पळायचं
म्हणजे एकाने जरी पुढे चर्चा केलेली असली तर त्याच्यावर हे तर ग्रुपमध्ये तुम्ही चर्चा करता.
केलेले असते चर्चा. हो, ग्रुपवरती चर्चा होतेच, चर्चा करूनच मग मैदानामध्ये आम्ही जातो.
हं. मग मैदानात जाता.
हो
बरं, आता पुन्हा कालच्या मैदानाकडे येऊ. कालच्या मैदानात तुम्ही नक्की द्वितीय क्रमांक केलेला आहे आणि हे तुमच्या संपूर्ण टीमसाठी आणि पक्षासाठी चांगली गोष्ट आहे.
हो.
तर असंच पुन्हा पुन्हा गोलात आणि चर्चेत तुम्ही राहा अशी अशी सदिच्छा असेल आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी द तुमचा आभारी आहे.
असं तात्या की खरं तर आभार तुमचं मानायला पाहिजे की तुम्ही सामान्य माणसाच्या बैलांचे मुलाखत घेता. कारण बैल गुलालात राहिला, एक नंबर केला, दोन नंबर केला तरी कोण मुलाखत घ्यायला येत नाही.
हां.
तर ते मुलाखत घ्यायचं आणि उजेडात आणायची कामं तात्या तुम्ही करता, त्यासाठी पहिले तुमचे आभार.
आणि आता मी काय होतं की माझा इतर व्यवसाय, घरची कामं बघून मी कधीतरी येत असतो मैदानात किंवा असं घरी समजा मुलाखतीला वगैरे. बऱ्याच वेळा मा माझ्याकडून बरेचसे बैल राहतात गुलालात आलेले किंवा असे, तर त्या माझ्या सवयीनुसार थोडं थोडं तुम्ही मुलाखती घेतो.
खरं तर तात्या आमचं बैल गुलालात राहिला आणि तुम्ही बघितलं की तुमचा फोन येणार नाही असं कधी झालंच नाही.
हं.
नाही, तुमच्या शुभेच्छा तर येतात,
नाही, शुभेच्छा येतात. कसं असतंय की जे तुमचे आमचे संबंध एक नाळ जोडलेले असते कुठं, तर त्या ह्याच्यावरती आपलं कॉन्टॅक्ट होत असते.
ते तर आहेच,
आणि तुम्ही आता संपूर्ण आता लकडे फॅमिली आणि तुमचा संपूर्ण ग्रुप, ते अशी मुलं आहेत की एकदा नाळ जोडलेलं त्या माणसाला विसरत नाही, हे माझ्या लक्षात आले.
ते तर आहेच.
तर पुन्हा एकदा तुमच्या पुढील भावी काळासाठी सदिच्छा असतील आणि आता आपण इथंच थांबूया. तुमचा धन्यवाद.